बहुराष्ट्रीय सामाजिक संस्था असणाऱ्या रोटरी क्लबच्या महाड शाखेतर्फे नुकतीच सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी अरुण गावडे यांची प्रेसिडेंटपदी नियुक्ती करण्यात आली. रोटरी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर संतोष मराठे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पदग्रहण सोहळा पार पडला. पदभार स्वीकारल्यानंतर अरुण गावडे यांच्या अध्यक्षतेखाली जुलै महिन्यात विविध सामाजिक व पर्यावरणपूरक उपक्रम राबविण्यात आले. उपक्रमाची सुरुवात एक जुलै रोजी डॉक्टर्स डेचे औचित्य साधून जनकल्याण रक्त केंद्र महाड येथे रक्तदान शिबिराच्या आयोजनाने करण्यात आले. या उपक्रमास डॉक्टर असोसिएशन ऑफ महाड या संस्थेची देखील साथ लाभली. याच दिवशी सी ए डे तसेच बँक ऑफ इंडिया व स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकांचा फाउंडेशन डे असल्याकारणाने रोटरी मेंबर्सनी शहरातील काही सी ए, डॉक्टर्स यांच्या घरी जाऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे दोन्ही बँकांना भेट देऊन मॅनेजर व कर्मचारी वर्गास फाउंडेशन डेच्या शुभेच्छा दिल्या. पर्यावरणपूरक उपक्रमाच्या माध्यमातून चार व पाच जुलै रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांच्या सहकार्याने जवळपास साडेआठशे झाडांची लागवड करण्यात आली. सहा जुलै रोजी सुंदरवाडीच्या टेकडीवरील विराट हनुमान मंदिर परिसरात शंभर काजूच्या झाडांची लागवड करण्यात आली. शैक्षणिक उपक्रमाच्या माध्यमातून सात जुलै रोजी शिरगाव येथील कैलासवासी अण्णासाहेब सावंत विद्यालय महाविद्यालयाला सी एस आर फंडाच्या माध्यमातून आवश्यक मदत करण्याच्या हेतूने भेट देऊन पाहणी केली. नऊ जुलै रोजी आदर्श माध्यमिक शाळा आंबिवली येथील विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचे वाटप करण्यात आले. वीस जुलै रोजी रोटरी क्लब आणि बँक ऑफ बडोदाच्या संयुक्त विद्यमाने कोल येथील शाळेला ब्लॅकबोर्ड, स्टीलचे कपाट, ऑफिस टेबल इत्यादी उपयुक्त साहित्यांचे मोफत वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे बारा ते अठरा जुलैच्या दरम्यान छत्रछाया हा उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत रस्त्यावरील छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना व्यावसायिक छत्र्यांचे वाटप करण्यात आले. रोटरी क्लब मेंबर्सपैकी जुलै महिन्यात ज्यांचे वाढदिवस होते त्या सर्वांचे वाढदिवस सर्व सहकाऱ्यांच्या उपस्थितीत केक कापून साजरे करण्यात आले. अशा रीतीने नवनिर्वाचित प्रेसिडेंट अरुण गावडे यांच्या अध्यक्षतेखाली रोटरी क्लब ऑफ महाडच्या सर्व मेंबर्सच्या साथीने जुलै महिन्यामध्ये निरनिराळे सामाजिक उपक्रम यशस्वीपणे राबविण्यात आले.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.